नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेतील सगळेच कलाकार आता घराघरात लोकप्रिय झाले आहेत. यामध्ये सायलीच्या खऱ्या आईची भूमिका म्हणजेच प्रतिमाची भूमिका अभिनेत्री शिल्पा नवलकर साकारत आहे. त्यांच्या भूमिकेला प्रेक्षकांची पहिल्या दिवसापासून पसंती मिळत आहे. शिल्पा नवलकर या ठरलं तर मग मालिकेच्या संवाद लेखिका सुद्धा आहेत. आता नुकतीच त्यांनी एक आनंदाची बातमी चाहत्यांना दिली आहे. शिल्पा नवलकर यांनी आजवर अनेक मालिका तसेच चित्रपटांमध्ये काम केलं आहे. त्यांचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. त्यांनी नुकत्याच शेअर केलेल्या एका इंस्टाग्राम स्टोरीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. शिल्पा नवलकर यांनी नवीन गाडी घेतली आहे. नव्या गाडीचा पहिला लुक त्यांनी सोशल मीडियावर शेअर केला आहे. शिल्पा नवलकर नवीन गाडी खरेदी करण्यासाठी पती ऋषी देशपांडे आणि मुलगी कुहू यांच्यासह पोहोचल्या होत्या. त्यांचे पती देखील अभिनय क्षेत्रात सक्रिय आहेत. सध्या शिल्पा नवलकर यांच्यावरती शुभेच्छांचा आणि अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. ठरलं तर मग मालिकेत त्यांनी साकारलेली प्रतिमाच्या भूमिकेला खऱ्या अर्थाने सर्वत्र लोकप्रियता मिळत आहे. याशिवाय बाईपण भारी देवा या गाजलेल्या चित्रपटात सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला शिल्पा नवलकर आवडतात का? कमेंट करून नक्की कळवा.